नमस्कार श्रोते हो, कथा वाङ्‌मय या यूट्यूब चॅनलवर मी मंदार मधुकर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करतो. ज्येष्ठ साहित्यिक श्री सुरेश लोहार यांच्या यमुनाबाईंचे कर्तृत्ववान सुपुत्र ही कथा मालिका सुरू आहे. यातील तिसरा भाग आज आपण ऐकत आहोत. यमुनेला गहिवरून आलं.
हैबती बाळा, आपण गरीब माणसं, त्या दांडगी सरांच्या पोरांसंगतीनं कशाला खेळायला गेलास?
अगं त्यो भीमाच मला बोलवून नेतो, शाळेत गणित सोडवून घेतो, शाळेत पण काही खाऊ घेऊन आला तर मला खायला देतो.
आता इथून पुढं त्याचं काय बी खात जाऊ नगस.
यमुनानं हैबतीला खडसावलं. श्रीपती नागतोड्याच्या सायकल दुकानात काम करीत असताना नकटीच्या लग्नाला सतरा विघ्न तशातली गत झाली. नागतोड्याच्या सायकल दुकानात संध्याकाळी सात वाजण्याच्या सुमारास नागतोडे आपली दिवसभराची कमाई मोजू लागला. परंतु त्यातील विसाची एक आणि दहाच्या दोन अशा तीन नोटा गायब झाल्या. त्याचा आळ नागतोड्याने श्रीपतीवरच घेतला.
श्रीपती, माझ्या गल्ल्यातलं चाळीस रुपये गायब झाल्यात. तुझ्याशिवाय दुसऱ्या कोणी चोरलेलं नाही ती. गप गुमान रुपये काढ.
नागतोड्यानं श्रीपतीला दरडावलं. कर नाही त्याला डर कशाला? श्रीपतीने देखील दरडावून सांगितले. मालक, एक वर्ष झालं तुमच्याकडे काम करतोय, तरी तुम्हाला माझा विश्वास पटला नाही. मी रुपये चोरलेले नाही ती.
श्रीपती, तू मला शहाणपणा शिकू नकस. तसा नाही कबूल होणार तू.
असं बोलून नागतोड्यानं रागेतून श्रीपतीला थोबाडीत मारल्या, पाठीत बुक्के घातले. श्रीपती गयावया करू लागला. मालक, अहो अहो मला विनाकारण मारू नका साहू.
नाही मारू तर काय पाया पडू तुझ्या? हा?
दुकानात चाललेला गोंधळ पाहून काही समजूतदार मंडळी पुढे आले. त्यांनी समजून सांगण्याचा प्रयत्न केला. नागतोडे, अहो शाळेत जाणारी मुलं कुठं चोऱ्या करतील का? शाळेत शिकवण चांगली असती. ह्या पोरांचा आम्ही निर्वाळा देतो. यमुनेची पोरं चोरी करणार नाहीत. समजूतदार मंडळींनी सल्ला दिला तर गावातील एक ठग रावसाहेब, त्याचं आणि वामनचं कधीच आयुष्यात जुळलं नाही. त्याने नागतोडेला बिथरवलं. हे यमुनेचं कार्ट नक्कीच ह्यानं रुपये चोरले असतील. चांगलं बदड, जाऊन त्याच्या घराची झडती घेऊया.
हा, आता माझ्या लक्षात आलं रावसाहेब. मगाशी जाऊन हे पोरग घरनं आलं तेव्हा घरात रुपये ठेवून आलेलं आहे. चल आता तुझ्या घरात तू कुठे रुपये ठेवलेस ते बघतोच मी आता.
असं म्हणून पुन्हा श्रीपतीच्या गालात दोन चपराकी आणखीन मारल्या. ओढत ओढत श्रीपतीला त्याच्या घरी आणला. श्रीपतीच्या दोन्ही डोळ्यातून अश्रू वाहत होत्या. त्याचे गाल लाल झाले होते. डोळेही चोळून लाल झाले होते. तो रडत होता. सोबत ठग रावसाहेब पण आला होता. यमुना नुकतीच धुनी भांडी करून आली होती.
यमुने, हे तुझं पोरग चोर निघालं. शाळेतनं पहिला नंबर काढून बी काय बी उपयोग नाही.
नागतोडे यमुनेला बोलला. यमुनेला आपल्या मुलांच्या प्रामाणिकपणाबद्दल खात्री होती. मातृत्वानं तिचं ऊर भरून आलं. तिचं डोळं अश्रूंनी भरलं.
नागतोडे, हे खरं नाही, हे खरं नाही अजिबात. आमच्या अख्ख्या कोळी भाऊ बांधवांना विचारा, माझ्या पोराच्या हातनं चोरीचं पाप होणार नाही.
ठग रावसाहेबाने मध्येच फोडणी टाकली. हे बघ नागतोडे, पाप पुण्याच्या गोष्टी ही यमुना शिकवतीय. घरातलं डबन डब उघडून बघूया.
बघा, डबच काय उतरंड पण बघा.
यमुना गरजली. नागतोड्याने आणि ठग रावसाहेबाने यमुनेच्या घरातील डबे आणि मडक्याच्या उतरंड पण तपासल्या. त्यात एका डब्यात विसाच्या दोन आणि दहाच्या तीन नोटा मिळाल्या. उलट त्याच्या चोरीच्या हिशेबापेक्षा एक नोट जादा होती. नागतोड्याला आपलेच चोरीचे पैसे मिळाले असे वाटून आसुरी आनंद मिळाला.
<laughs> यमुने, सगळ्या गावात फिरून सांगतो, तुझी पोरं चोर आहे ती चोर.
नाव सोनूबाई, हातात कथलाचा वाळा, अशी तुझ्या पोरांची टरा आहे. ठगराव साहेबाने नागतोड्याला समर्थन दिले. यमुनाबाईने रडून रडून सत्यानाश केला.
माझी पोरं चोर नाही ती. चला आता पंचान मोहर परमान करूया, तेच निर्वाळा देतेले. काय रे देवा, कष्ट करून पण तू आम्हाला खाऊ देत नाहीस.
यमुनेच्या घरातील चाललेला गोंधळ पाहून भावबंद कोळी लोक धावून आले. त्यांनीही नागतोड्याचं आणि ठगरावसाहेबांचं सांत्वन केलं. यमुनेच्या चुलत सासऱ्यानं विनवणी केली. अव नागतोडे रावसाहेब, वामन मरून दोन वर्ष झाली. यमुना बिचारी मेहनत करून घालती या पोरासनी. पोरं साळत नाव कमवत्या ती. आता पैसा पुरणा म्हणून शाळा करून पोरं काम बी करत्या ती. पण पोराच्या ना असलं चोरीचं काम होणार नाही.
हे बघ म्हाताऱ्या, माल मुद्द्यासहित हे रुपये सापडले ते.
नाही व मामांजी, हे खोटं आहे. पाहिजे तर मी धुणं भांडी करते त्या घरातच जाऊन विचारा, वाण्याला जाऊन विचारा. हे मी आणि गणपतीनं कमवलेलं रुपये आहे ते.
ते काय बिन हाय. आता पंच मंडळी काय निर्णय देत्याले ते देतील.
नागतोडे गरजला. नागतोडेने ते रुपये आपल्या खिशातच घातले. रावसाहेब ठगाबरोबर अगदी रुबाबात मिशावर ताव मारून ते घरी निघून गेले. गावच्या पंचमंडळींच्या शोधात यमुनाबाई संध्याकाळच्या वेळी गावात फिर फिर फिरली, परंतु कोणीच भेटले नाही. होता होता चार पाच दिवस उलटून गेले. तोच वाण्याने गणपतीला दुकानातील कामावरून काढून टाकले.
अरे तुझा भाऊ श्रीपती चोऱ्या करतो, चोराचा भाऊ आमच्या दुकानात नग.
असे खडसावले. गणपतीची दोन दिवसांची दहा रुपये मजुरी वाण्याने त्याच्या अंगावर फेकली.
पुन्हा या दुकानाची पायरी चढू नगस.
असे दरडावले. आई काम करू देईना, बाप भिक्षा मागू देईना, अशी गत यमुनेच्या कुटुंबाची झाली होती. श्रोते हो, या कथेतील तिसरा भाग आज इथेच संपन्न होत आहे. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी कथा वाङ्‌मय या यूट्यूब चॅनलला कृपया लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.